जय श्री कृष्ण माऊली. जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अभंगाद्वारे काय म्हणतात आपण ऐका. एकादशी व्रत सोमवार न करीती, कोण त्याची गती होईल नेने. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळे सकळ बहिर्मूर्ख. हरी हराशी नाही, हरी हराशी नाही बोट भर वाती, कोण त्याची गती होईल नेने. तुका म्हणे नाही, तुका म्हणे नाही नारायणा प्रीती, कोण त्याची गती होईल नेने. संत तुकाराम महाराज म्हणतात, अहो जो एकादशी धरत नाही, सोमवार धरत नाही, जो हरी आणि हराला बोटभर वात लावित नाही, दिवा लावित नाही, त्याची गती काय होईल मला तर कळतच नाही बापा. अहो मला खूप तळमळ वाटते, पण काय करू, ह्या आंधळ्यांना समजावून कळतच नाही ना. हे सगळे आंधळे आहेत.